नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. नाशिक जिल्हा परिषदेच्या बांधकाम क्रमांक तीन मध्ये एका बनावट प्रशासकीय मान्यतेच्या आधारावरती टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली होती. राज्य सरकारच्या पर्यटन विभागाने ही प्रशासकीय मान्यता दिलेली आहे असा आभास तयार करून एका ठेकेदाराने बांधकाम क्रमांक तीनच्या कार्यकारी अभियंता यांच्याकडे एक प्रशासकीय मान्यता दिली आणि त्या प्रशासकीय मान्यतेतील दोन कामांची टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली होती. हा घटनाक्रम आपल्याला माहीत आहे. बनावट प्रशासकीय मान्यतेच्या आधाराने टेंडर प्रक्रिया राबवण्याचा घोटाळा जानेवारी महिन्यात उघडकीस आला होता. या घोटाळ्यामुळे खडबडून जागे झालेल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बांधकाम विभाग क्रमांक तीनच्या कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांचा पदभार काढून घेतला आणि एका शाखा अभियंत्यासह तीन कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. या घटनाक्रमापर्यंत आपल्याला सर्व माहित आहे. या घटनेचं पुढे नेमकं काय झालं याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांचा पदभार काढून घेतल्यानंतर शैलजा नलावडे यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या या निर्णयाला महाराष्ट्र प्रशासकीय लवाद अर्थात मॅटमध्ये आव्हान दिलं. नलावडे यांनी मॅटमध्ये अशी भूमिका घेतली की माझं मूळ प्राधिकरण हे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे आणि माझ्यावर कारवाई करण्याचा अधिकार हा केवळ सार्वजनिक बांधकाम विभागाला आहे, जिल्हा परिषदेला माझ्यावर कारवाई करण्याचा अधिकार नाही, यामुळे ही कारवाई रद्दबादल करण्यात यावी. आता जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं हा अत्यंत कळीचा मुद्दा बनला होता, कारण जिल्हा परिषदेमध्ये बांधकाम विभाग, पाणी पुरवठा विभाग, जलसंधारण विभाग, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग आणि पशुसंवर्धन या विभागांमध्ये त्या त्या मूळ प्राधिकरणाचे अधिकारी जिल्हा परिषदेच्या अधीनस्थ म्हणून काम करत असतात. म्हणजे त्या दुसऱ्या प्राधिकरणांकडून जिल्हा परिषद त्यांची सेवा उसण्या पद्धतीने घेत असते. जर नलावडे यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार जिल्हा परिषदेला नसेल तर इतर विभागांच्याही विभाग प्रमुखांवर कारवाई करण्याचा जिल्हा परिषदेला अधिकार उरणार नाही. मग जिल्हा परिषदेचं अस्तित्व किंवा कामकाज यांच्याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं, कारण उसण्या सेवेने जिल्हा परिषदेत काम करणारे वर्ग एकचे अधिकारी यांच्यावर जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचं नियंत्रण नसेल तर जिल्हा परिषदेच्या कामकाजाला आणि प्रशासनाला काही अर्थही उरणार नव्हता. यामुळे जिल्हा परिषदेला नलावडे यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार आहे किंवा नाही हा मुख्य प्रश्न निर्माण झाला होता. नलावडे यांनी बनावट प्रशासकीय मान्यतेच्या आधारे राबवलेल्या टेंडर प्रक्रियेपेक्षाही नलावडे यांच्यावर जिल्हा परिषदेला कारवाई करण्याचा अधिकार आहे किंवा नाही हाच मुख्य प्रश्न बनला होता. यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारच्या ग्रामविकास विभागाकडूनही मार्गदर्शन मागवलं आणि ग्रामविकास विभागाने नलावडे यांच्यावर केलेली कारवाई योग्य आहे असं पत्र जिल्हा परिषदेला दिलं. यामुळे जिल्हा परिषदेची बाजू भक्कम बनली होती. या पत्राचा आधार घेऊन जिल्हा परिषदेच्या वकिलाने मॅटमध्ये त्यांचा युक्तिवाद केलाच, परंतु दरम्यानच्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नलावडे यांना जिल्हा परिषदेतून कार्यमुक्त केलेला आहे. नलावडे यांना कार्यमुक्त केल्यामुळे जिल्हा परिषदेत दुसऱ्या प्राधिकरणाचे अधिकारी उसनी सेवा देत असतील तर त्यांच्यावर जिल्हा परिषदेला कारवाई करण्याचा अधिकार आहे किंवा नाही हा प्रश्नच मुळात रद्दबादल ठरलेला आहे. महाराष्ट्र सरकारच्या प्रशासकीय नियमानुसार एखाद्या प्राधिकरणाचा अधिकारी दुसऱ्या प्राधिकरणामध्ये उसनी सेवा देत असेल तर त्या उसनी सेवा घेणाऱ्या प्राधिकरणाला त्या अधिकाऱ्यावरती नियंत्रण ठेवण्याचे पूर्ण अधिकार आहेत. शिवाय उसनी सेवा देत असणाऱ्या अधिकाऱ्यानेही त्या उसनी सेवा घेणाऱ्या प्राधिकरणाच्या प्रशासनाच्या नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. या नियमांचा आधार घेऊन आशिमा मित्तल यांनी नलावडे यांना कार्यमुक्त केलेला आहे. नलावडे यांनी मॅटमध्ये दाखल केलेल्या आव्हान याचिकेचा अद्याप निकाल यायचा आहे. तो निकाल येईपर्यंत नलावडे यांना कार्यमुक्त करून नाशिक जिल्हा परिषदेनं राज्यातल्या सर्व जिल्हा परिषदेंना एक संदेश दिलेला आहे की आपण ज्या प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची सेवा उसण्या पद्धतीने घेत असतो त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्याचा पूर्ण अधिकार आपल्याला आहे. मुळात जिल्हा परिषदेमध्ये जे प्रशासकीय प्रमुख असतात ते मुख्य कार्यकारी अधिकारी हे सनदी अधिकारी असतात आणि सनदी अधिकाऱ्यांची ही साधारणपणे दुसरी पोस्टिंग असते. म्हणजे अत्यंत नवख्या पद्धतीने ते जिल्हा परिषदेत काम करतात आणि जिल्हा परिषदेत वर्षानुवर्ष काम करणारे राज्य सरकारचे अधिकारी असतात. राज्य सरकारचे अधिकारी एकमेकांना सांभाळून घेण्याचं काम करत असतात आणि या नवख्या I S अधिकाऱ्यांना हे नियम समजेपर्यंत त्यांची टर्म संपलेली असते. या पद्धतीचा गैरफायदा उठवत अनेकदा असा एक संभ्रम तयार केला जातो की जिल्हा परिषदेला उसनी सेवा घेतलेल्या दुसऱ्या प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा अधिकार नाही. मात्र आशिमा मित्तल यांनी या प्रकरणामध्ये कठोर भूमिका घेऊन जिल्हा परिषदेला या दुसऱ्या प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचा, त्यांना कार्यमुक्त करण्याचा अधिकार आहे. या प्रकरणाला आणखी एक बाजू आहे. सध्या जिल्हा परिषदेत प्रशासकीय राजवट आहे. म्हणजे जिल्हा परिषदेच्या लोकनियुक्त सदस्यांच्या सर्वसाधारण सभेचे सर्व अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे एकवटलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेला अगदी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासह इतर कोणत्याही अधिकाऱ्याला कार्यमुक्त करण्याचा अधिकार आहे.
आणि आता तो अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आहे. त्या अधिकाराचाही यामध्ये वापर झालेला आहे आणि नलावडे यांना कार्यमुक्ततेच्या कारवाईला सामोरं जावं लागलेलं आहे. या प्रकरणातून जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अधिकारांची सीमारेषा आणि अधिकारांची व्याप्ती दोन्हीही समोर आली आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.